नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आणि आता मी रेस्क्यूसाठी आलेलो आहे आणि साप जो आहे या भांड्यांच्या मागे, टाकीच्या मागे, आणि मी तिला आता पकडण्याचा प्रयत्न करतो आहे, रेस्क्यू करण्याचा. आणि साप जो आहे तो रॅट स्नॅक आहे, धामण बोलतो आपण त्याला, आंधळी पण बोलतो. आणि ती इकडे पळालेली आहे, तिच्या मागे धावलो आणि भेटली ती मला. ही बघा. आणि उन्हाला उन्हाचा टाईम आहे मित्रांनो खूप. तिच्यावरती थोडं थंड पाणी होतं, गरम झालं होतं तिला खूप. तिला आता खूप बरं वाटलं असेल. हे बघा माझ्या हातामध्ये ती. आणि ही सापाची ओळख आहे. हे बघा त्याच्यावरती जी डिझाईन आहे, नक्षी आहे पूर्ण, या सापाची ओळख आहे, धामणची, रॅट स्नॅकची. आणि ती थोडी शेपूट कट झालेली, ती आत्ता कट नाही झालेली, ती कधीच झालेली आहे. ही बघा. आणि गोल आहे ती, काय प्रॉब्लेम नाही तिचा, व्यवस्थित आहे ती. तिच्यावर पाणी ओतलं, खूप छान वाटलं तिला. आणि बघा कशी डिझाईन असते पूर्ण, खूप छान वाटलं तिला पण. आणि आता मी तिला लवकरात लवकर पॅक करेल आणि रिलीज करण्यासाठी जाईल. हिची साधारण लांबी ते तीन फूट आहे आणि पूर्णपणे बिनविषारी असते मित्रांनो. असे साप घरात असले तर नक्कीच तुम्ही हुसकू पण शकता त्यांना काडीने, कारण बिनविषारी आहेत आणि खूप छान आहेत. घरामध्ये उंदरं आले तर साप घरात येतो, तसं येत नाही. बघा मी तिला एकदम हळू पकडलेले, काही त्रास नाही दिला. आणि आता मी तिला लगेच रिलीज करतोय. हे बघा रिलीज केलं लगेच. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.